अमरावती लोकसभा निवडणुकीत भाजप उमेदवार नवनीत राणा यांचा पराभव झाल्यानं अमरावती शहराध्यक्ष आणि आमदार प्रवीण पोटे यांनी भाजपच्या शहराध्यक्षपदाचा राजीनामा दिला. नवनीत राणा यांचा पराभव झाल्यानं पराभवाची नैतिक जबाबदारी स्वीकारत त्यांनी राजीनामा दिला असल्याचं स्पष्टीकरण प्रवीण पोटे यांनी दिलंय.
माझी असं मला वाटतं
अमरावती विधानसभा मतदारसंघात तब्बल 41,648 मतांनी नवनीत राणा पिछाडीवर आहेत, तर भाजपची सर्व मतं ही नवनीत राणा यांनाच मिळाली.
जबाबदारी याच्यामध्ये मला आमचे
मात्र अमरावती मतदारसंघात सर्वाधिक दलित आणि मुस्लिमांची 1.5 लाख मतं ही बळवंत वानखेडे यांना मिळाली, असंही पोटे यांनी यावेळी स्पष्ट केलं.
फोन केला, नेते त्यांनी असं करू नका, आपण कुठल्या तरी पक्षाला मध्ये काम करतो की प्रॉपर अमरावतीमध्ये सुद्धा फार मते जी मिळायला पाहिजे की मतं मिळाली नाही आणि भारतीय जनता पार्टीची आपण नवनीत राणा या नात्याने आपण त्यांना उभं केलं होतं. आणि माझी असं मला वाटतं की मी अध्यक्ष या नात्यानं मला वाटतं की माझी जबाबदारी आहे की जबाबदारी या नात्यानं मी नैतिक जबाबदारी समजून की माझा पदाचा मी राजीनामा देतो आहे जिल्हा अध्यक्षाचा, असं मी ठरवून घेतलं. आता याच्यामध्ये मला खूप आमचे कार्यकर्ते आहे, पदाधिकारी आहे, खूप लोकांनी फोन केला, माझे सिनियर अमरावतीमधले नेते आहे त्यांनीसुद्धा खूप मोठ्या प्रमाणात फोन केला की तुम्ही असं करू नका. परंतु मला असं वाटतं की आपण कुठल्या तरी पक्षाला मध्ये काम करत असताना महत्त्वाचा पक्ष आणि देशातला मोठा पक्ष, महाराष्ट्रातला मोठा पक्ष जर आपण पाहिला तर आपली एक जबाबदारी समजून दुसऱ्याने सुद्धा काम करून पाहावं, जेणेकरून याच्यामध्ये आपल्याला लक्षात येईल की आपल्याला येणाऱ्या काळात महानगरपालिका, नगरपालिका आहेत, लोकसभा, विधानसभा आहे, अशा अनेक निवडणुका आहेत, याच्यामध्ये कदाचित एखाद्या माणसाला चांगलं काम करता येईल. या अपेक्षेने मी असं ठरवलं आहे की मी माझी जबाबदारी समजून याच्यामध्ये मी हा पदाचा राजीनामा देतो आहे.
हो काय?